एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला काहीच नकोसं वाटतं, कारण आपल्याला जे हवं असतं ते मिळत नसतं. मग एखादी नोकरी असो, जागा असो वा व्यक्ती, अशा वेळी खूप चिडचिड होते, राग येतो आणि भरपूर रडायलाही येतं. सगळ्यापासून लांब निघून जावंसं वाटतं. मला बाकी काही नको, फक्त शांतता हवी असं वाटतं. आयुष्यात सगळं संपल्यासारखं वाटत असतं. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी काहीशी आपली मनस्थिती होते. देव आहे की नाही असं वाटायला लागतं. मग काही दिवस असेच जातात. हळूहळू दुःख कमी झालेलं असतं. अचानक आपल्या आयुष्याला एक नवीन वळण येतं आणि आपलं आपल्यालाच कळू लागतं की जे घडून गेलं ते खूप चांगलं झालं. जे तुम्हाला हवं असतं त्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीने तुम्हाला काहीतरी मिळालेलं असतं. आणि जेव्हा पुन्हा देव आठवतो, आपण त्याला सांगू लागतो, बाप्पा thanks, तुला माझी खूप काळजी आहे आणि तुझ्यावर अविश्वास दाखवला त्यासाठी सॉरी हां. मित्रांनो, कधीकधी ना जिथून आपण बाहेर पडू शकत नाही ना, तिथून देव आपल्याला बाहेर काढतो. पण आपल्याला तिथून देवाने का बाजूला केलं याचं उत्तर मात्र थोडं उशिरा लक्षात येतं. सो आत्ता जर तुमच्या मनासारखं काही मिळत नसेल ना, तर समजून जा, देवाने आपल्यासाठी यापेक्षा सुंदर काहीतरी राखून ठेवलं आहे. आणि हो, जिथे मनाला त्रास होतोय ना, तिथून स्वतःहून बाजूला जा. स्वतःच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, सगळं छान होईल.